एक पती आणि एक पत्नी एका झोपडीमध्ये झोपलेले होते. मध्यरात्र झाली होती. त्यावेळेस त्या पतीला जाग येते. त्यावेळेस त्याची बायको त्या ठिकाणी नव्हती. आता त्यावेळेस तो पती त्या बायकोचा शोध घेतो. त्यावेळेस ती पत्नी तिच्या प्रियकराच्या बरोबर ती नको त्या अवस्थेमध्ये सापडते. आता हे ज्यावेळेस तो पती पाहतो त्यावेळेस त्यानं काय केलं असेल, तो काय करतो आणि काय घडतं हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव शहरामध्ये. तर त्या भागातला कानळदा कानळदा हा परिसर आहे. त्या ठिकाणचा रस्ता आहे. त्या रस्त्याच्या बाजूला आव्हाणे शिवार आहे. तर त्या बाजूला लक्ष्मी जिनिंगच्या पाठीमागचं एक शेत आहे. त्या शेतामध्ये एक मृतदेह पडलेला होता. आता हे जे शेत आहे ते भारत खांडके यांच्या मालकीचं होतं. आता त्या शेताच्या कडब्याच्या कुट्टीमध्ये तो म्हणजे कडब्याच्या कुट्टीचा ढीग होता आणि त्याच्यामध्ये ही बॉडी पडलेली होती. त्याला कपड्यामध्ये गुंडाळलेलं होतं आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये तो मृतदेह होता. पोलीस त्या ठिकाणी आले. त्यानंतर पोलिसांनी ही बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा वगैरे केलेला आहे आणि घटनास्थळाची पाहणी वगैरे केली. आता यावेळेस घटनास्थळामध्ये एका महिलेचं मंगळसूत्र आणि पायातील पैंजण त्या ठिकाणी पडलेले होते. आता पायातील पैंजण पैंजण हे पायातच असतात, तर ते त्या ठिकाणी पडलेले होते. त्याचबरोबर ती एक वीस रुपयांचं नाणंसुद्धा त्या ठिकाणी घटनास्थळी सापडलेलं होतं. आता पोलिसांनी मयत व्यक्तीची ओळख पटवलेली होती, कारण ती व्यक्ती त्याच भागातली होती. सुरेश परमसिंग सोळंकी, वय वर्ष साधारण पंचवीस सव्वीसच्या आसपासचं होतं आणि हा जो तरुण आहे तो तरुण जवळच्या जिनिंगमध्ये कामगार म्हणून काम करत होता. आता प्रश्न हा होता की या ठिकाणी काम करणाऱ्या एका कामगाराची हत्या कुणी केली होती, का केली होती, कशी केली होती, हे सगळे प्रश्न होते. आता पोलिसांनी तपासाला त्यांच्या पद्धतीनं सुरुवात केली आहे. बॉडी पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे आणि घटनास्थळी ठसे तज्ज्ञ आलेले, श्वान पथक आलेलं आहे आणि तपासकर्ते जे आहेत ते जे पुरावे सापडले होते त्या आधारे तपासाला सुरुवात करतात. आता यावेळेस एक वेगळी कहाणी समोर येते. आता कदाचित एखादी महिला या ठिकाणी भेटायला आलेली असेल आणि त्यानंतर मग तिनंच याची हत्या केलेली असावी असं सुरुवातीला वाटत होतं, किंवा त्या महिलेनं कुणाच्या तरी मदतीनं ही हत्या केलेली असावी असं वाटत होतं, किंवा असं काहीतरी घडलेलं असावं, किंवा याच्यापेक्षा वेगळा काहीतरी विषय असू शकतो. पण या प्रकरणामध्ये एका महिलेचा संबंध आहे हे मात्र प्राथमिकदृष्ट्या इथं जाणवत होतं. आता तपासकर्त्यांकडे पुरावा म्हणून घटनास्थळी सापडलेलं ते पैंजण होतं, त्यानंतर मंगळसूत्र होतं, ते वीस रुपयांचा ठोकळा होता. आता हे परिसरातल्या लोकांना दाखवलं. आता रस्त्यामध्ये किंवा बाजारामध्ये वगैरे ते नकली मंगळसूत्र विकतात आणि तर तशा पद्धतीचं ते मंगळसूत्र होतं आणि पैंजण जे आहे ते एका विशिष्ट समाजामध्ये महिला वापरतात. आता ही माहिती समोर आली होती. आता एका बाजूला त्या महिलेचा शोध सुरू होता, दुसऱ्या बाजूला त्या तरुणाची माहिती काढण्यासाठी तपासकर्ते तपास करत होते. म्हणजे हा कुठ कोण होता, कुठला होता, कुठून आला होता, त्याचे कोणाशी जवळीक होती का वगैरे वगैरे अशा पद्धतीची तरुणाची माहिती पोलीस घेत होते. आता या हत्येनंतर कामगारांमध्ये कुजबूज कुजबूज सुरू झालेली होती, कारण एखादी घटना घडल्यानंतर लोकांची असं कुचूकुचू त्यांचं चाललेलं असतं. तर त्यांच्यामध्ये चर्चा रंगली होती की ते मंगळसूत्र आणि ते जे पैंजण आहे ते पैंजण जिनिंगमध्ये काम करणाऱ्या रामलाल बारेला याच्या बायकोचं असावं का, तर त्या बायकोचं आणि मयत झालेला तरुण आहे यांच्यामध्ये अत्यंत जवळीक होती. आता ही गोष्ट लोकांच्या बोलण्यामधून यायला लागली. आता तपासकर्त्यांनी मग नंतर ते जे पती पत्नी आहेत, कारण पो पोलिसांना संशय आला की मग ह्या पती पत्नींचा तर याच्यामध्ये हात नाही ना, त्यामुळे मग त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. आता ज्यावेळेस विचारपूस चालू होती त्यावेळेस मग पती आणि पत्नी या दोघांच्या बोलण्यामध्ये विसंगती होती. आता या विसंगतीमुळे पोलिसांना रामलाल आणि त्याची पत्नी या दोघांवरही संशय गडद झाला, दाट झाला होता. त्यामुळे मग त्या दोघांची कसून चौकशी केली आणि मग वास्तव सत्य काय होतं ते बाहेर आलेलं होतं. आता ही घटना नक्की कशी घडली होती, तर मध्य प्रदेश आहे त्या ठिकाणचं वडवानी हा तालु जिल्हा आहे, त्या ठिकाणचं सेंधवा हा तालुका आहे, त्या ठिकाणचं खेमला नावाचं गाव आहे. या गावामध्ये राहणारा सुरेश परमसिंग सोळंकी साधारणपणे एकोणतीस तीसच्या आसपासचा हा तरुण आहे आणि काही महिन्यापूर्वी जळगाव शहरातील कानळदा या भागामधील आसोदा शिवार जो आहे त्या भागामध्ये लक्ष्मी जिनिंगमध्ये तो कामाला आलेला होता आणि त्याचं काम चाललेलं होतं. सुरेश हा अविवाहित होता आणि जिनिंगमध्ये तो त्या ठिकाणचं म्हणजे त्यांच्या परिसरातले शेकडो लोक काम करत होते, त्याच्यामध्ये हा एक काम करत होता. आता याच ठिकाणी या सुरेशची ओळख ही रामलाल नाना बारेला या व्यक्तीबरोबर ती झाली होती. आता रामलाल जो आहे तो सुद्धा वडवानी जिल्ह्यामधला, त्यानंतर त्याच तालुक्यामधला आणि केरमला बलवानी या गावातील राहणारा तो होता. आता ही गोष्ट समोर आली, आपण एका जिल्ह्यातले आहोत, एकाच तालुक्यातले किंवा एकाच परिसरातले आहोत आणि त्याच्यानंतर मग ह्यांच्यामध्ये चांगली मैत्री झाली, नंतर मग घरी येणं जाणं सुरू झालं. आता हे सगळं चालू असताना हे सगळं आता एकत्र काम करत होते, एकत्र राहत होते, एकत्र खाणंपिणं यांचं सगळं चाललेलं होतं. आणि ही जी कामगार मंडळी होती त्या कामगार मंडळींना त्यांचे जे मालक होते त्या मालकांनी झोपड्या वगैरे बांधून दिलेल्या होत्या आणि शेतीच्या बाजूला ही मंडळी झोपडींमध्ये राहत होती. आता रामलाल जो आहे तो त्याच्या बायकोबरोबर ती होता आणि सुरेश जो आहे तो एकटाच होता, त्या त्याचं लग्न वगैरे काही झालेलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर आता काय झालं की हा अविवाहित तरुण आणि रामलाल जो आहे त्याची बायको, तर या दोघांच्यामध्ये जरा जास्त जवळीक निर्माण व्हायला लागली, यांच्यामध्ये चांगली मैत्री झाली. आता हळूहळू ही मैत्री गाढ होत गेली. आता ती जी महिला आहे ती महिला मोठ्या मनाची होती, मोकळ्या मनाची होती आणि त्याच्यामुळे मग सुरेशच्या मित्राची सुद्धा ती एक मैत्रीण होती, अशी सुद्धा माहिती काही माध्यमातून आलेली आहे. पण सुरेशबरोबर ती आता तिची गाढ मैत्री झालेली आहे. त्यानंतर यांच्या गुपचूप गुपचूप गाठी भेटी भेटी गाठी सुरू झालेल्या होत्या आणि या दोघांचं नंतर सूत जुळलेलं होतं, अनैतिक संबंध सुरू झालेले होते.
आता पती दिवसभर मेहनतीची कामं करायचा, त्याच्यामुळे रात्री तो गाढ झोपायचा. याचा गैरफायदा त्या बायकोनं घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर नवरा झोपल्यानंतर मग तिचा प्रियकर बाहेर तिची वाट बघत असायचा आणि मग कुठल्या तरी शेतामध्ये ते जायचे आणि त्याच्यानंतर त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू व्हायचे आणि सकाळी सकाळी अंधार उजेडायच्या म्हणजे उजेड पडायच्या आत ती घरी यायची. अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आता काही दिवस गेले, काही महिने गेले, हे सगळं चालू होतं आणि दबक्या आवाजात जा दबक्या पावलांनी जायची, दबक्या आवाजात माघारी यायची. अशा पद्धतीने हा पहाटेचा खेळ अनेक काळ चालू होता. नवऱ्याला कानोकान खबर नव्हती, पण या परिसरामध्ये मात्र या संबंधांची चर्चा सुरू झालेली होती. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये काय घडतं ही गोष्ट घरातल्या लोकांना कमी आणि बाहेरच्या लोकांना जास्त माहिती असते आणि मग ही जी कुजबूज आहे ती कुजबूज नवऱ्याच्या कानावरती पडते. त्याच्यानंतर आता नवऱ्यानं मग नवऱ्याला एक तर टेन्शन आलं की बायको अशी वागते का. त्याच्यानंतर मग त्यांना आपल्या बायकोला विचारपूस केली. त्यावेळेस मात्र तिनं कानावरती हात ठेवले, मी तसली नाही, मी त्यातली नाही वगैरे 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 त्यांनी ते सांगितलेलं आहे. आता तारीख आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. संध्याकाळी पती जो आहे तो कामावरून घरी आलेला होता. त्याच्यानंतर त्यानं जेवण वगैरे केलं आणि तो गाढ झोपलेला होता. आता दुसरा दिवस उजाडलेला म्हणजे दुसरा दिवस सुरू झालेला होता आणि वीस एप्रिल दोन हजार चोवीस पहाट झालेली होती. रामलालला जाग आली आणि त्यानं बघितलं तर त्याची बायको त्याच्या त्या त्यांच्या गोधडीमध्ये नव्हती. आता ती कुठं गेली, काय गेली, तर त्याला वाटलं इकडे तिकडं कुठं गेली असेल बाबा, पण त्याच्या मनात अगोदरच म शंकेची पाल चुकचुकत होती. त्याच्यामुळे तो उठला. त्यानंतर त्यानं झोपडीबाहेर बघितलं. आता पहाटेची वेळ होती, रातकिड्यांची किरकिर चाललेली होती. याच्यामध्येच मादक स्वरूपाचे आवाज येत होते. तर आता हे एका व्यक्तीच्या शेतातनं येत होते, त्या बाजूने येत होते आणि पहाटे पहाटे अगदी पंधरा वीस किलोमीटरचा आवाजसुद्धा स्पष्टपणे ऐकायला येतो, इतकी शांतता असते. आणि या सगळ्या शांततेमध्ये, गाढ शांततेमध्ये हे जे मादक आवाज जे आहेत ते आवाज येत होते. त्यामुळे त्या पतीला शंका आली आणि त्यानं हातामध्ये कुऱ्हाड घेतली आणि तो पती त्या आवाजाच्या दिशेनं निघाला आणि तो तिथं पोहोचला तर त्याची बायको आणि तिचा प्रेमी यांची बिना लंगोटीची कुस्ती चालू होती. आता त्या अवस्थेमध्ये यांना बघितलं, याचा राग मनामध्ये मावत नव्हता, गगनामध्ये मावत नव्हता, तळपायाच्या मस्तकात गेली होती आणि या दोघांची कुस्ती मात्र रंगात आली होती. याच्या हातामध्ये कुऱ्हाड होती. आता रामलालनं सुरेशच्या मागून गेला आणि त्यानं त्या कुऱ्हाडीचा एकच घाव त्याच्या डोक्यामध्ये घातला आणि तो घाव त्याच्या सुरेशच्या वर्मी बसला आणि सुरेश जागेवरती कोसळला, बायकोचा प्रियकर जागेवरती कोसळला. आता यावेळेस त्या बायकोनं तिच्या प्रियकराला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. याच्यामध्ये सुद्धा प्रचंड झटापट झाली होती आणि या झटापटीमध्ये रामलाल बारेला याच्या बायकोचं मंगळसूत्र किंवा पैंजण किंवा ते जे काही साहित्य असेल, ठोकळा वगैरे तो वीस रुपयांचा, तो सुद्धा तिथं गळून पडलेला होता. आता त्यावेळेस मग प्रियकराच्या डोक्यातून रक्त येत होतं. आता हे बघून त्या कदाचित त्या महिलेनं ते कपड्यानं वगैरे बांधलं आणि पण दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला होता. नंतर ती जी बॉडी आहे ती शेतातीलच कडव्या कुट्टीमध्ये ठेवलेली होती. आता रामलाल आणि त्याची पत्नी त्या ठिकाणाहून गुपचूप निघून गेले. त्यानंतर काही तासांनी इतर कामगार त्या ठिकाणी आले. दिवस उजाडलेला होता आणि त्यांनी बघितलं तर ही बॉडी त्यांनी पाहिली आणि ही सगळी गोष्ट जी आहे ती समोर आलेली होती. आता या प्रकरणानंतर पोलिसांनी पती आणि पत्नी या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. दोघांनाही गजाआड जायला लागलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये त्या पती पत्नी तर गजाआड गेलेच, शिवाय एका तरुणाची हत्या झालेली आहे. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो? तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा की जर तुमचा जोडीदार तुमची इच्छा पूर्ण करत नसेल, इच्छा म्हणजे फक्त शारीरिकच असते असे नाही, तर शारीरिक असते, मानसिक असते, आर्थिक असते, वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा असतात. तर त्या जर पूर्ण करत नसेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या जोडीदाराशी, तुमच्या प्रियकराशी, तुमच्या जवळच्या व्यक्तीशी स्पष्टपणे बोलून घ्या आणि त्याच्यातनं मार्ग काढा. कारण तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या दोघांचा मधला प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम तुम्हीच सॉल्व्ह करू शकता. त्याच्यामध्ये जर तिसरा व्यक्ती आला तर मात्र अघटित घटना घडतात. दुसरी गोष्ट, समाजामध्ये असे काही लोक आहेत जे सतत असमाधानी असतात. म्हणजे अशा लोकांकडून आपण प्रामाणिकपणाची अपेक्षा करायची नाही. म्हणजे कितीही कोणासाठी काहीही करा, कसंही करा, कुठंही करा, कधीही करा, काहीही, तरीसुद्धा त्या लोकांचं समाधान होत नाही. त्यामुळे आता यांचं समाधान करण्यामध्ये आयुष्य घालवण्यात अर्थ नसतो. कारण आणि ह्यांच्याकडून आपण प्रामाणिकपणाची परत एकदा सांगतो अपेक्षा करायची नाही. तिसरी गोष्ट, जर समजा जर कधी किंवा चुकून किंवा कोणत्याही कारणानं आपला जोडीदार किंवा आपला साथीदार हा चुकीचं वागायला लागला, आपला विश्वासघात करायला लागला, बदफैलीपणा करायला लागला, तर त्या ठिकाणी त्या जोडीदाराबरोबर ती वाद घालायचा नाही. किंवा माझा अपमान केला आणि माझी बदनामी केली आणि मला माझ्याशी गद्दारी केली आणि हे केलं आणि ते केलं आणि याच्यावरून वाद घालत बसायचं नाही, भांडण करायचं नाही, कायदा हातात घ्यायचा नाही. तर अशा व्यक्तीला त्याच्या मनाप्रमाणे जीवन जगू द्या, तशा व्यक्तीपासून दूर राहा. तुम्ही तुमच्या आनंदाचा, तुमच्या सुखाचा, तुमच्या आयुष्याचा आणि आयुष्यातील सुखमय भविष्याचा विचार करा. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीच्या पापाची शिक्षा ही त्याला नियती देत असते. त्यामुळे आपण ती शिक्षा देण्याचा प्रयत्न करू नका. नियतीचं काम आहे, न्यायालयाचं काम आहे, तर ते त्या पद्धतीनं होईल. आपलं जे कर्म असतं त्या कर्माप्रमाणेच आपल्याला शिक्षा मिळत राहते. त्यामुळे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे तो वरचा ईश्वर परमेश्वर गॉड अल्ला जो कोणी आहे तो त्याला त्याला त्याची त्याची शिक्षा देत राहतो. त्याच्यामुळे कुणी मला धोका दिला, कुणी मला त्रास दिला, कुणी मला हे केलं म्हणून मी त्याचा बदला घेणार किंवा मी मारणार किंवा मी असं काहीतरी करणार, तर त्या गोष्टी प-, आपण परत एकदा सांगतो की स्वप्नातही करायच्या नाहीत. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा तुम्ही, अ, मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.